आज आहे माझ्या बाळाचं नामकरण सोहळा विधी. आम्ही बाळाचं नाव ठेवलं अथांग. अथांग म्हणजे ज्याला अंत नाही, ज्याला मोजता येत नाही. सागराला कसं मोजता येत नाही, त्याला मापता येत नाही. आणि बाबासाहेबांना म्हटले आहेत ना, ज्ञानाचा अथांग महासागर, तसंच माझं बाळ अथांग. खूप यशवंत हो बाळा, गुणवंत हो माझ्या बाळा, खूप मोठा हो बाळा. बघा, तक्षने किती सुंदर वाक्य बोलला.
मला होऊ देत नव्हते, ब्राह्मणाची बायको केली. बैलगाडीत बसू देत नव्हते, विमानाने प्रवास करायचे. याला म्हणते सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून. Thank you.
बरोबर बोलला ना तक्षनी, आणि बाबासाहेबांनी ते सिद्ध करून दाखवलंच. आणि मग जेवण झालं आणि थोडं तिथेच बोलत बसलो. मग दुसऱ्या दिवशी छानपैकी मटण पार्टी होती. सगळे घरी पाहुणे जमले होते. किती सुंदर वातावरण होतं. आणि एकीकडे लॅपटॉपवरती नामकरण सोहळ्याचे फोटोज बघणं पण सुरू होता आणि दुसरीकडे स्वयंपाकाची तयारी सुरू होती. मटन फ्राय, झणझणीत मटन फ्राय झालं होतं, खूप मस्त. पहिले जेंट्स लोकांनी जेवण करून घेतले, मग लेडीजनी. लेडीजचं जेवणा कमी आणि बोलणं जास्त, हे तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. चुलीवरच्या जेवणाची मजाच वेगळी. खूप मस्त झालं होतं जेवण. सर्वांचं जेवण आटपलं आणि मग आमच्या लग्नाचं व्हिडिओ बघितलो आम्ही लॅपटॉपवरती. खूप मजा केली, मस्ती केली आणि असा गेला आजचा दिवस. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा माझ्या बाळाचं नाव कसं वाटलं तुम्हाला. बाय.